हॅलो गाईज, कसे आहेत? I hope सगळे मजेत असणार. तर आता मी करते ही लिपस्टिक रिमूव्ह करते, कारण की मला बिलकुल आवडली नाही. तर हे माझ्याकडे आहे ना मेकअप रिमूव्हर, हे मॅक्स आहे. हे माझं नाही आहे, मे बी माझ्या नंदेचं असेल, कारण की ते चुकून इकडे तिकडे आले घरामध्ये. हे त्यांचं आहे, त्यांच्याकडे खूप सारे प्रोडक्ट होते हे वाले, तर हे चुकून आले इथं. तर मी याच्याने बघितलं की हे चांगलं वर्क करतं का. तर आपण लिपस्टिक रिमूव्ह करूया. टिश्यूवर घेतले मी, झाली रिमूव्ह. मी काय बोलते गाईज तुम्हाला, तुम्ही आज आहे ना पूर्ण कंटिन्यू ब्लॉग बघा, कारण की मी आहे ना पूर्ण काढू नाही तर मला कमेंट येतील जोकर. तर ही लिपस्टिक रिमूव्ह करायला लागेल. आणि सॉरी, मला ना ह्या कुर्त्याबद्दल विचारलं होतं की या कुर् मागे की या कुर्त्याची ना आम्हाला लिंक पाहिजे म्हणून, तर याची लिंक नाही भेटणार, कारण की हा आहे ऑफलाईन. तर मी हा ऑफलाईन घेतला होता, अडीचशे रुपयाचा घेतला होता, एकदम खरं सांगते. आणि तुम्हाला मी आज सांगते ना की तुम्हाला सासूबाईंनी तर मिक्सर लावलाय, बघितलं असं करतात. मी काय करत असेल तेव्हा मध्ये मध्ये काय ना काय असतं त्यांचं. इथे आहे ना बनवते विक्रांतसाठी अंडा बनवते. रित्वीला तर जेवायला दिलंय मी, आता इथे विक्रांतसाठी अंडा बनवते. आणि मी काल आपण जे नळ्या घेतल्या होत्या ना एक्झिबिशनमधून, ते आता आपण फ्राय करतोय घरामध्ये. तर बघूया त्या कशा होत आहेत ते तुम्हाला पण दाखवते. त्याच्यात मी घेतल्या आणि मस्त होत आहेत आणि खरंच टेस्टी आहेत. मला अगोदर वाटलं ह्या अशाच नॉर्मलवाल्या पिवळ्या नळ्या आहेत, पण ह्या खरंच मक्याच्या नळ्या आहेत आणि ह्याला टेस्ट तशी आहे आणि लगेच फुलतात मस्त. फक्त तेल चांगलं गरम झालं पाहिजे. तर त्या नळ्या काढून घेते, विक्रांतला पण जेवायला देते आणि मी पण जेवून घेते. चलो हे बघा, तर विक्रांतला देते जेवायला. विक्रांतचं जेवण झालंय आणि आज मस्त ऊन पडलंय. बघा इथे चाललंय काय. चला हम्म जेवण
एवढं
तेवढंच. मी ना गाईज व्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण की तुम्हाला मी आज एका प्रोडक्टचा ना रिव्ह्यू देणार आहे की तो प्रोडक्ट कसा आहे म्हणून. याचा रिव्ह्यू देत नाही आहे. मी लावली लिपस्टिक, मला लिपस्टिक आवडते लावायला म्हणून. तर तुम्हाला मी आज ना ह्या प्रोडक्टचा रिव्ह्यू देणार आहे, जे की आहेत पिलग्रीमचे प्रोडक्ट. जे प्रोडक्ट खरोखर चांगले आहेत का नाही आणि जे वर्क आपल्या स्किनवर करतात की नाही, तर मी तुम्हाला याचं म्हणजे तुम्ही इन्व्हेस्ट करायच्या पहिला मी तुम्हाला सांगून देईल, कारण की तुम्ही तर बघताय की भरपूर जास्त ट्रेंडला पिलग्रीमचे प्रोडक्ट्स आलेले आहेत. तर हे प्रोडक्ट कसे आहेत आणि कसे नाही तुम्हाला मी सांगणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. हा प्रोडक्ट हातामध्ये आहेत, आपण याचा नंतर रिव्ह्यू घेऊया, ठीक आहे. आजचा दिवस आहे ना माझा पूर्ण आहे ना रित्वीच्या पाठी गेला, कारण की ना रित्वीला अचानक आहे ना आज सकाळी उठल्यापासून ना सर्दी चालू झाली, नाकातून पाणी, डोळ्यातून पाणी आणि खोकलत होती ती जास्त. कारण की काल मी तिला घेऊन गेली होती ना एक्झिबिशनमध्ये पण, तर जाताना आम्ही स्कूटीवरती गेलो होतो आणि स्कूटीवरतीच आलो होतो, पण एवढी थंड हवा लागली ना की त्याच्यामुळे तिला ना म्हणजे सर्दी झाली लगेच. आणि आज तर तिला तापसुद्धा आला. तर पूर्ण दिवस ती माझ्या मांडीवरती होती, रात्री पण मी नीट झोपली नाही. आणि त्याच्यानंतर मग आता आजचा पूर्ण दिवस ती मलाच पकडून होती, सोडलंच नाही तिने मला बिलकुल पण. म्हणजे अशी पोरं असतात आपली, म्हणजे काल मी तिला फिरवलं मस्त फिरली वगैरे आणि आज लगेच ती आजारी पडली. तर अशा गोष्टी असतात की नजर लागते, पण ही गोष्ट खूप खरी आहे. असं नाही की सगळे बोलतात की हा खूप गोरा आहे तर ह्यालाच नजर लागेल, तर हा काळा आहे त्याला नजर लागणार, तर अशा गोष्टी नाहीत. नजर सगळ्यांना लागते. म्हणून मला ना खूप हल्ली भीती वाटायला लागली हर गोष्टीची, की आपण आपल्या कुठल्या गोष्टीच्या उघडपणे लोकांना सांगतो आणि मग त्याच्यावर ना लगेच नजर लागते त्या गोष्टीला. ती गोष्टी आपली ना गोष्ट जी आहे ना आपली कुठली सक्सेस होत नाही लवकर. तर हे माझा खूप अनुभव आला मला, तर तो मी तुम्हाला एक जस्ट थोडासा सांगितलं आहे, बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला नंतर शेअर करणारच आहे. आणि आज मी रित्वीला औषधं कुठली दिली होती तर कॅल्पोल औषध आहे तापाचं, ते मी देते तिला, म्हणजे डॉक्टरांनीच रेकमेंडेड केलेलं आहे आम्हाला, पण मी ते देते कारण की तिला आता ताप आहे, पण मी तिला दवाखान्यात घेऊन जाणार नाही आहे. औषधचा कोर्स करायचा दोन दिवस, एक दिवस करून होतो, पण दुसऱ्या दिवशी जर म्हणजे नाही केला तर परत दुसऱ्या दिवशी कोर्स करायचा पूर्ण. मग मी तिला असं कोर्स करून बरी करते. तर दवाखान्यात पण लगेच डॉक्टर हजार रुपये घेतात नुसते हात लावायचे आणि काहीच करत नाही, फक्त औषध लिहून देतात सेम. मग आणि एवढा ताप नाही आहे, शंभरच्या खालीच आहे. ॲक्च्युली शंभर पर्यंत असतो ताप असतो असे बोलतात त्यांचे डॉक्टर पण, पण आपल्याला कशी थोडीशी भीती वाटते ना त्याच्यामुळे. पण काय नाही, आता ते मस्त खेळते पण. तुम्हाला दाखवते थांबा मी तिला. बघू आपण रित्वी काय करते आता. बाबू कसं वाटतंय? हा माझ्या बाबूला ना नजर लागली, जे आम्ही काल तिला फिरवलं ना एवढं मस्त. हा हे बघ अजूनपर्यंत तिच्या डोळ्यातलं पाणी चालूच आहे, पण तिला फरक आहे, ताप नाहीये आता. काय झालं बेटा? काय हे हे पाहिजे? हे बघा पाणी कसं पडतंय माझं बच्चा. चल काय पाहिजे? दूध पिऊन घेतो. दूध का पित नाहीये? हम्म नको मी पिऊ, तू पी ना. चला मम्माकडे येता ये. हा टॉयज बघा किती काढलेत, हे बघा हे काढले, हे काढले, हे भरपूर पसारा काढते घरात. बघा काय झालं? चुप ना. काय पाहिजे? काय पाहिजे? काय हे घे, हे बघ, हे बघ, हे घे, हे घे, धर. मग काय पाहिजे? कोण घेऊन गेला तुझा खाऊ? कोण देते बोलली ना? हे घे. हे नको, तो किंडोच्या थंड नको व्हायला, नॉर्मल नको व्हायला, थंड आहे ना फ्रीज मधला. मग काय पाहिजे? अच्छा हे पाहिजे, घे घे घे.
शिंगम आहे अडकल.
च्युइंगम नसेल ना?
हम्म.
च्युइंगम आहे हे काय बघू एक मिनिट. हे काय गाईज, जे तुमची मुलं खातात का? याला फ्रुटेला नाव आहे याच्यावरती, पण हा च्युइंगम आहे का काय माहिती नाही. तिथे अडकू शकतो का?
अडकल.
मग अर्धा द्यायचा.
ठीक आहे, नुसतं पाहिजे नाटक बघल ते. ए, दर काहीतरी खायला दे, काहीतरी खायला दे. भेटली ना भजी आणि ही आपली हे आहे, तर ही एक मुगाची भजी.
हे काय? हे सेजन चटणी का मम्मीची?
तुम्हाला रेसिपी दाखवून देईल, म्हणजे बॅटर दाखवेन तुम्हाला मी.
आजारी असलं की फुकट फुकट खायला भेटतं ना.
आणि ही चटणी आहे घरातली, हम्म, तिखट चटणी. हल्ली बघा कशी, कशाला उगाच.
हा हा फुकट
ते आमच्या घरामध्ये ही चाललीत मुगाची भजी. मुगाची डाळ, याच्यामध्ये कांदा, मिरची आणि मसाला टाकायचे आणि बघा भजी टाकलीत. आणि ही बनवले लाल चटणी, मी नाही बनवले, खूप लाल दिसते. बघू आता कशी लागते. हा हे बघा कसं केकचं पूर्ण एक घेतलं हिने. खा बेटा, काय ना काय असं खाल्लं का मला बरं वाटतं. तापामध्ये पोरांना जेवण जात नाही, तर मी ना हिला हा हनी केक देते, ह्याच्याने ती खाते. दोन तीन तरी केक खाते, मग जेवायची गरज नाही लागत आहे. मग नाही गेलं जेवण तरी चालतं तापामध्ये. काय दिलं बेटू? खा <laughs> खा. तर हे बघा जेवण, तर जेवायला किती मस्त आहे बघा. हे आहे भरलेलं वांग, वांग आहे हे मस्तपैकी असं भरलं आहे, याच्यामध्ये सगळं मसाला वगैरे टाकून, शेंगदाण्याचा कूट टाकून. हे भजी आहेत, नळ्या आहेत आणि डाळ भात आहेत. चला आता मी पहिला जेवून घेते आणि मग मी बोलते. साठी मी इथं हा उपाय करते, नेहमी करते, तुम्ही पण करू शकता. म्हणजे औषधं द्यायची डॉक्टरांनी दिलेली, पण ह्याच्याने पटकन इफेक्ट पडतो. हे जायफळ आहे, तर जायफळचं मी लेप आहे ना तिला लावणार आहे छाती, पाटणीला, पायाला, कारण जास्त सर्दी कफ वगैरे असेल ना तर जायफळच्या लेपने पटकन बरं होतं, आराम पडतो. तुम्ही आहे ना याच्यावर हां गरम पाण्यातच करायचं कधी पण, म्हणजे कोमट पाणी घेऊ शकतो, पण माझ्या नवऱ्याने जरा जास्तच गरम पाणी आणून दिलं.
जास्त करायचं पाणी. हे कशात लागतो आता?
कशात तरी ठेवून दे ना,
हे आणि ते वेस्ट होईल ना.
काय नाही वेस्ट होणार, चुपचाप ठेवून दे, गुंडाळून ठेवून दे, राहील बरोबर.
अगं तो थंड झाला पूर्ण.
नाही नाही, हे जरा झोपायच्या टायमाला पण याचं सुरूच असतं काय ना काय.
याला याला तर दे, याला ठेवते ना नीट.
हां मग ठेवून द्या आणि ते बाथरूमचा दरवाजा बंद करा.
काल ठेवले ते कुठे आहे?
ते बघ, ते बघ, ते बघ तिथे.
हे हे तर लगेच, हे तर रात्रीच पिल ना ती.
चलो.